सगळे सोडून चालले, उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. पुण्यात बड्या नेत्यांनी सोडली ठाकरेंची साथ. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षांतराला आला वेग, राजकीय वर्तुळात उडाली खळबळ. मुंबई आणि नाशिक महापालिका निवडणुकीसाठी राज्यात महायुतीची घोषणा आली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित आले आहेत. पंधरा जानेवारी रोजी मतदान आणि सोळा तारखेला निकाल जाहीर होणार आहेत. मात्र ठाकरे बंधू यांची युती होताच उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या पक्षाला पुणे शहरात मोठा धक्का बसला आहे. पुण्यातील शिवसेना ठाकरे गटाचे उपप्रमुख सूरज लोखंडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचा राजीनामा दिल्याचे समजते आहे. सूरज लोखंडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का समजला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मोठी गळती लागली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या प्रचाराची रणनीती ठरवावी की पक्ष सोडून जाणाऱ्यांना थांबवावे असा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या समोर उभा टाकला आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील एका महत्वाचा नेता राजू वैद्य त्यांची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे निवडणुकीचा निकाल जाहीर होताच ठाकरेंच्या पक्षाला धक्का बसण्याचा अंदाज आहे. उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचे समोर येत आहे.